नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा आवडता ऋतू उन्हाळा निबंध दहा ओळीचा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा आवडता ऋतू उन्हाळा. या विषयावरती दहा ओळींचा सुंदर मराठी निबंध. माझा आवडता ऋतू म्हणजे उन्हाळा. उन्हाळा आला की अनेक सुंदर गोष्टी आठवतात. शाळेची सुट्टी, आंबे, गार पाण्याची मजा आणि खूप काही. उन्हाळ्यात दिवस मोठा आणि रात्री लहान होतात. सकाळी लवकर सूर्य उगवतो. उन्हाळ्यातली सगळ्यात मजेदार गोष्ट म्हणजे शाळेची सुट्टी मिळते. शाळेचे दिवस संपले की मी लगेचच सुट्टीच्या दिवसांचे नियोजन करायला सुरुवात करतो. उन्हाळा म्हटला की लगेच आंबे आठवतात. आंबे हा माझा सगळ्यात आवडता फळ आहे. आंब्यांचा तो सुवास आणि गोडवा मला उन्हाळ्याची खरी आठवण करून देतो. उन्हाळ्याच्या कडक उन्हात गार पाणी पिण्याची मजा काही औरच असते. अंगावर घाम आलेला असतो आणि मग गार पाणी पिल्यावर मनाला ताजेतवाने वाटते. आई थंड पन्हं बनवते आणि ते प्यायल्यावर थंडी जाणवते. उन्हाळ्यात आई नेहमी लिंबू सरबत, आंब्याचे पन्हं किंवा ताक बनवते आणि आम्ही हे गारेगार पेय पिऊन स्वतःला ताजेतवाने ठेवतो.
उन्हाळ्यात आम्ही जवळच्या नदीवर किंवा विहिरीवर अंघोळ करायला जातो. तिथे पाण्यात उड्या मारून पोहण्याचा आनंद घेतो. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.